चंदनावाणी तशी ती ज्योतिबाची राणी. झिजली ज्योती चंदनावाणी तशी ती ज्योतिबाची राणी. पाटलाची सुपुत्री नाव तिचे सावित्री, जन्म घेतला तिने ही नवसे कुळात. पाटलाची सुपुत्री नाव तिचे सावित्री, जन्म घेतला तिने ही नवसे कुळात. साऱ्या जीवनाचे केले पाणी पाणी, तशी ती ज्योतिबाची राणी, तशी ती ज्योतिबाची राणी. झिजली ज्योती चंदनावानी तशी ती ज्योतिबाची राणी. ज्योतिबाच्या संगतीने संसार केला सुखाने, अक्षर अक्षर शिकविले जोमा जोमाने. ज्योतिबाच्या संगतीने संसार केला सुखाने, अक्षर अक्षर शिकविले जोमा जोमाने. शोभली ती खरी अर्धांगिनी, शोभली ती खरी अर्धांगिनी, तशी ती ज्योतिबाची राणी, तशी ती ज्योतिबाची राणी. झिजली ज्योती चंदनावाणी तशी ती ज्योतिबाची राणी. शेवटच्या क्षणाला संदेश देते तुम्हाला, विसरू नको सावित्री जयंतीला. शेवटच्या क्षणाला संदेश देते तुम्हाला, विसरू नको सावित्री जयंतीला. कार्य केले त्याच गावी जन्मुनी, कार्य केले त्याच गावी जन्मुनी, तशी ती ज्योतिबाची राणी, तशी ती ज्योतिबाची राणी. झिजली ज्योती चंदनावानी तशी ती ज्योतिबाची राणी, तशी ती ज्योतिबाची राणी.
अशी सावित्री होती हुशार, रणांगणात उभी कंबर खसून. अशी सावित्री होती हुशार, रणांगणात उभी कंबर खसून. क्रांतीचा दिवा रक्ताचा तेल, क्रांतीचा दिवा रक्ताचा तेल, ज्योत ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची पेटविली.
आवाज काढ.
अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली. तेव्हा होती ती स्वतः अडाणी, शिक्षण दिले ज्योतिरावानी. तेव्हा होती ती स्वतः अडाणी, शिक्षण दिले ज्योतिरावानी. करताना काम काढून घाम, करताना काम काढून घाम. पहिली शिक्षिका ती बनली, पहिली शिक्षिका ती बनली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला समाज सारा. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला समाज सारा. हीन दिनाची झाली माऊली, हीन दिनाची झाली माऊली. भूमी भारताची गाजविली, भूमी भारताची गाजविली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली. अशी सावित्री होती हुशार, रणांगणात उभी कंबर खसून. अशी सावित्री होती हुशार, रणांगणात उभी कंबर खसून. क्रांतीचा दिवा रक्ताचा तेल, क्रांतीचा दिवा रक्ताचा तेल. ज्योत ज्ञानाची पेटविली, ज्योत ज्ञानाची पेटविली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली. अहो प्रथम शाळेची घंटी तिनेच वाजविली.